स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज गोरेगाव पूर्व येथील नेस्को सेंटरमध्ये मतदार यादी प्रमुखांचा मेळावा आयोजित करण्यात आलाय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यावेळी मार्गदर्शन करणार आहेत. तर आगामी महानगरपालिका आणि विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मनसेने मतदार याद्यांवर लक्ष केंद्रित केल्याचं या मेळाव्यावरून स्पष्ट होत आहे. मतदार याद्या अद्ययावत करणे, नवीन मतदारांची नोंदणी करणं आणि पक्षाच्या गटप्रमुखांना यादी संदर्भात सूचना देणं हा या मेळाव्याचा मुख्य उद्देश असण्याची शक्यता आहे. या मेळाव्याला मुंबई महानगर प्रदेशातील मनसेचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि मतदार यादी प्रमुख उपस्थित असणार आहेत. तर निवडणूक आयोगाला दिलेली 2 दिवसांची मुदत संपली, त्यामुळे या 2 दिवसामध्ये निवडणूक आयोगाकडून कुठलाच बदल न करण्यात आल्याने राज ठाकरे निवडणूक आयोगावर मेळाव्यातून काय इशारा देणार हे पाहावं लागणार आहे. आणखी एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. लवंगी फटाके फोडून गेले त्यांचा समाचार मी घेणार अशा शब्दामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाव न घेता गणेश नाईक यांना टोला लगावलाय. ठाण्यात एका कार्यक्रमात बोलत असताना त्यांनी हा इशारा दिला. आपला एकच ॲटम बॉम्ब, अपोजिशनवाल्यांना सुपडा साफ असंही वक्तव्य यावेळी शिंदेंनी केलंय.
काही लोक इकडे येऊन जातात, छोटे मोठे लवंग्या फटाक्या फोडतात, पण आपला एकदा एकच मोठा अटमबॉम्ब असतो. अपना एक हीच अटमबॉम्ब, अपोजिशन वालों का सुपडा साफ, काम तमाम. जाऊ दे आता निवडणूक, आता आज काय बोलायचं नाही, आज आनंदाचा दिवस आहे. राजकीय मी काय बोलत नाही, खाली फक्त काय इथे येऊन छोट्या लवंग्या बिंग्या फोडून गेलेत, त्यांचा समाचार मी नंतर घेणार आहे.
एक सविस्तर बातमी पाहूयात. डोळ्यावर गॉगल, पांढरे शुभ्र कपडे आणि पांढऱ्या शुभ्र घोड्यावरची स्वारी. दिवाळीच्या पहिल्याच दिवशी अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटलांचा वेगळाच अंदाज पाहायला मिळालाय. दिवाळीच्या मुहूर्तावर मोठ्या संख्येने मराठा आंदोलक जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी अंतरवाली सराटी येथे जमले होते. या गर्दीमध्ये भीष्मा चव्हाण नावाच्या एका आंदोलकानं खास जरांगे पाटील यांच्यासाठी घोडा आणला होता. आंदोलकांचा उत्साह पाहून जरांगे पाटील यांनी घोड्यावर बसून सरपंचाच्या शेतात फेरफटकाही मारलाय. घोडेस्वारी दरम्यान उपस्थित मराठा बांधवांमध्ये उत्साहाचं वातावरण दिसून आलं. तर घोड्यावर बसताना त्यांनी डोळ्यांवर गॉगल लावला आणि चष्मा आपलाच आहे असं म्हणत धनंजय मुंडे यांना टोला लगावलाय.